राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार असून तुमच्या दृष्टीनं मी परमनंट आमदार आहे. माझ्या दृष्टिकोनातून मी प्रामाणिक आमदार आहे. लोकसभेमध्ये जसं वारं होतं आता विधानसभेत वादळ असणार आहे असा इशारा आमदार ऋतुराज पाटील यांनी दिला. नंदगाव तालुका करवीर येथील प्रचार सभेत ते बोलत होते. आमदार ऋतुराज पाटील म्हणाले,
त्यामुळं त्यामुळं तुम्ही काय काळजी करू नका. आपल्याला माहिती आहे बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम आपण करणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीची सरकार निश्चितपणे येणार आहे. आज ज्या पद्धतीनं ही पुढची मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध घटकांच्या मध्ये सातत्यानं पुढाकार घेऊन वेगळ्या वेगळ्या दिशाभूल करायचा प्रयत्न करतात. आज आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडायचं काम केलं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडायचं काम केलं, काँग्रेस पक्ष फोडण्यामध्ये या ठिकाणी प्रयत्न सातत्यानं त्यांचे सुरू आहेत. पण त्यांना कदाचित माहीत नसेल की लोकसभेमध्ये एक वारं होतं पण या विधानसभेमध्ये वादळ आहे, हे कदाचित त्यांना या ठिकाणी माहीत नसेल. हे वादळ या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्याकडे त्या ठिकाणी आपल्या मतारूपात या विधानसभेमध्ये निकालाच्या माध्यमातून दिसणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आपण चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार या पुढच्या काळामध्ये येणारच आहे आणि पालकमंत्री पण बंटी साहेबच होणार आहे. त्यामुळं त्यामुळं आपल्याला कुठलंही काम असेल ते कुठेही मागं त्या ठिकाणी राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं आपण काम पुढे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होणार आहे. मध्ये देखील माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही जो आशीर्वाद दिला, आपण त्यावेळी बेचाळीस हजारहून अधिक मतांनी निवडून आलो. त्यावेळी फक्त ऋतुराज पाटील आमदार झाला नाही तर नंदगाव मधला प्रत्येक नागरिक हा खऱ्या अर्थानं आमदार झाला हे मला कबूल करावं लागेल. कारण जो इतिहास आहे हा इतिहास खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे बळ वाढवणारा इतिहास आहे. मगाशी अनेक जणांनी मनोगत व्यक्त केलं. दोन हजार एकोणीस पासून सातत्यानं वेगवेगळी कामं आपल्या गावामध्ये आपण करत आलो. मी मगाशी काही गावात कामाची माहिती घेत होतो. जवळजवळ पाच कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त ही कामं आपल्या गावामध्ये आपण केली. त्यामध्ये विविध कामं आहेत. त्यामधलं आज आपल्या सगळ्यांना माहिती हनुमान मंदिरचं काम असेल किंवा आपल्या इथं जल जीवन मिशनच्या माध्यमातून पाण्याचं काम असेल, आत्ताच दत्त मंदिरचं काम देखील या ठिकाणी झालं. आणि आता विविध कामांचं मी काय पाढा वाचणार नाही, कारण हे प्रत्येक घटकांना प्रत्येक नागरिकांना आपल्या गावामध्ये माहिती आहे की आपण प्रामाणिकपणे कशा पद्धतीने या पाच वर्षामध्ये काम केलं. आणि मग मगाशी अनेक उल्लेख आपण त्या ठिकाणी केला. मला वाटतं सुयोगनं केला ना, सुयोग चौगले ना, श्लोक श्लोक चौगलेनं आ सोहम चौगले सोहम चौगलेनं मगाशी उल्लेख केला, मला त्याचं कौतुक करायचं आहे. त्याच्याकडे बघितल्यानंतर मी म्हणलं आता काय खरं नाही, गाव आता खा कुठं आहे तो? हा, नाही, त्याच्याकडं त्याचं भाषण ऐकल्यानंतर मला एवढं बरं वाटलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याने जे पाच वर्ष काम केलं त्याचं कुठेतरी चीज झालं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. कारण कारण ज्या पद्धतीनं लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आज जो मला आशीर्वाद मिळालाय हे मी तुमच्यामुळं आज ताकदीनं काम करू शकतो. मला अनेक जण त्या ठिकाणी सांगतात की साहेब बरेच ठिकाणी अनिल मुळीक मगाशी होते वाटतं, गेले काय? हा, अनिल मुळीक मगाशी होते, त्यांच्या इथं गावामध्ये जेव्हा सभा झाली त्या सभेमध्ये मी विचारलं, म्हणलं इथं सभा का घेतली आहे? तर ते म्हणले इथं आम्ही पोस्टर लावले त्या विरोधकांनी म्हणून आम्ही इथं सभा घेतली.
यावेळी माजी उपसरपंच मयुरी नरके म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेचे पैसे घेणाऱ्या महिलांची व्यवस्था करू असं वक्तव्य करणाऱ्या खासदार धनंजय महाडिक यांचा राजकीय बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. तसेच आमची फोडणी महाग करून गोरगरिबांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम या सरकारनं केलंय असा आरोप आहेत त्यांनी केला. यावेळी शाहू साखर कारखान्याचे संचालक मारुती निगवे, बाजार समितीचे माजी संचालक व्ही डी साठे, माजी सरपंच शाबाजी कुराडे, शाहू साखर कारखान्याचे संचालक संजय नरके, विश्वास दिंडोर्ले, प्रकाश सावंत, शाहू पाणी पुरवठ्याचे संचालक पांडुरंग नरके, विजय नलवडे, शिवाजी नरके, माजी सरपंच मोहन कुंभार, लालबावटा कामगार संघटनेचे दत्ता गायकवाड, संजय पाटील, माजी सरपंच बाळासाहेब चौगुले, अंकुश झंबरे, डी आर पाटील, लक्ष्मण चव्हाण, सरदार नरके, पांडुरंग वाघमारे, सर्जेराव कांबळे, मारुती कांबळे, दीपाली पाटील, सुषमा चौगुले, सुजाता पाटील आदी उपस्थित होते. सभेस कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.